शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा दिला, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे वादग्रस्त विधान. माध्यमांशी बोलताना कोकाटे काय म्हटले बघा. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्याचा शासनाचा कोणताही विचार नाही. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा देतो, त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे. अन्य राज्यातील लोकांनी सुद्धा या योजनेमध्ये अर्ज केलेला आहे. चौकशीनंतर चार लाख अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. कुठेतरी सी एस सी केंद्रवाले असे उद्योग करत असावेत असा संशय त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रत्येक शेतकरी मित्रांनी यावरती तुमचे काय मत आहे व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. साडेचार हजार महिलांसाठी साडी, अहिल्यानगर तालुका वर्षभरामध्ये एक साडी, अंत्योदय रेशन कार्ड धारकांसाठी उपक्रम, होळीपर्यंत राज्यामधील सर्व महिलांना साड्या मिळणार आहेत. फेब्रुवारीच्या तापमानामध्ये एकशे एकवीस वर्षांमध्ये झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर अंशाने वाढ. यंदा फेब्रुवारी अखेर पारा चाळीस अंशापार जाणार. मार्च महिन्यामध्ये उष्णतेच्या लाटा तीव्र होणार. नाफेडतर्फे तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांनी चोवीस फेब्रुवारीपर्यंत नोंदणीचे आवाहन. किती शेतकऱ्यांना आठवतंय की महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना शब्द दिलेला होता की आम्ही सरसकट कर्जमाफी करू, मात्र सरकारला या गोष्टीचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओखाली प्रत्येकाने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. लव जिहाद सक्तीचे धर्मांतरण रोखण्यासाठी आता खास समिती, पोलीस महासंचालकाच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त. सुरेश धस धनंजय मुंडे भेटीने खळबळ, दिवसाढवळ्या भेटलो, गहजब करण्यासारखे काय आहे धसांचा सवाल. मला हलक्यामध्ये घेऊ नका, एकनाथ शिंदेंचा गर्भित इशारा, आभार दौऱ्यानिमित्त नाशिकमध्ये जाहीर सभा. न्यू इंडिया बँकेवर आरबीआयचे निर्बंध, आरबीआयचे निर्बंध असलेल्या शाखा बघा. मुंबई, ठाणे, पुण्यासह बावीस शाखातील हजारो खरीददारांचे पैसे अडकलेले आहेत. घाऊक महागाई सुद्धा घट, डब्ल्यू पी I निर्देशांकाला दोन पॉईंट एकतीस टक्क्यांवर. घोडगंगाचा राखून ठेवलेला निधी त्या पाच कारखान्यांना वितरित करा, एन सी डी सीच्या मार्जिन मनी लोनबाबत मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश. मुलींच्या फीमाफीसाठी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री ॲक्शन मोडवरती, शंभर महाविद्यालयांना देणार अचानक भेट, पुण्यातील गरवारे महाविद्यालयास भेट आणि आढावा. शेतकऱ्यांची भिकाऱ्याशी तुलना करणाऱ्या कृषी मंत्र्यांचा किसान सभेकडून निषेध व्यक्त. सांगली जिल्ह्यामध्ये वीज चोरी करणाऱ्या एकोणचाळीस जणांना मोठा दणका, महावितरणकडून कारवाई, चोवीस हजार युनिटची चोरी उघड, वीज चोरीविरुद्ध मोहीम आणखी तीव्र होणार.
मुंबईमधील ड्रग्जचे सातारा कनेक्शन, दोनशे कोटींचे अंमली पदार्थ जप्त, चौघांना अटक. आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया सुरू. लॉटरीद्वारे निवड झालेल्या बालकांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत प्रवेश घेता येणार. विद्यार्थ्यांची निवड झालेली यादी तसेच पुढील फेरीसाठी प्रतीक्षा यादी आर टी ई पोर्टलवर अपलोड करण्यात आलेली आहे. गाईच्या दूध खरेदी दरामध्ये एक रुपयाने वाढ. खरेदी दर लिटरला आता बत्तीस रुपये. विक्री दरामध्ये वाढ नाही. पावडर बटर निर्यातीमुळे दूध खरेदीसाठी रस्सीखेच. मंत्री शिवेंद्र राजेंचा तिकीट घेऊन एस टी प्रवास. मेढा डेपोमध्ये नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा, नागरिकांना अप्रूप. द्राक्ष बागायतदारांचा हंगाम यंदा गोड होणार. उत्पादन घटले, दरामध्ये सरासरी दुपटीने वाढ. चांगला दर मिळाल्याने शेतकरी आनंदी. यावर्षी शंभर रुपये प्रति किलो दर राहणार. मत्स्य संपदा योजना लाभार्थी निवडीचा लकी ड्रॉ. राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते लाभार्थ्यांची सोडतीद्वारे निवड. अण्णासाहेब पाटील महामंडळाचा व्याज परतावा रखडला. राज्यभरामधील लाभार्थ्यांच्या वाढत्या तक्रारी, नवउद्योजकांपुढे आर्थिक अडचणीचा डोंगर उभा. एकोणसाठ अंगणवाडी सेविका व तीनशे बारा मदतनीस भरतीला मान्यता. अर्ज करण्यासाठी चोवीस फेब्रुवारीपर्यंत मुदत. कुठल्या तालुक्यासाठी किती जागा आहेत याची सविस्तर माहिती तुम्ही इथे बघू शकता. वन्य प्राण्यांमुळे बागायती संकटामध्ये फोंडा तालुक्यातील शेतकरी हवालदिल. फळझाडांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. गवे, माकड, शेकरू, रानडुकरांपासून नुकसान, लाखो रुपयांची आर्थिक हानी. सहकारामध्ये कोल्हापूर जिल्हा समृद्ध. केंद्राच्या विकास संस्था सक्षमीकरण योजनेमध्ये राज्यात अव्वल स्थान. सतराशे एक्कावन्न संस्था संगणीकृत. शेतकऱ्यांच्या प्रगतीला हातभार. एकशे सत्तावीस किसान समृद्धी केंद्रे. आता फार्मर I D हवाच, कारण शेतकऱ्यांना मिळेल कर्जासह लाभांच्या योजनांचा फायदा. अजूनही अर्ध्याधिक शेतकऱ्यांना माहितीच नाही, ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यालाच फार्मर I D मिळणार. ॲग्रीस्टॅकच्या विषयामध्ये एकमेकांकडे बोट. वणी तालुक्यातील ई सेवा केंद्राकडून होतंय लूट. मळणीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा होतोय वापर. परराज्यातील हार्वेस्टर दाखल, शेतकऱ्यांची पसंती. प्रमाणपत्रासाठी मुदतवाढ. जात वैधता प्रमाणपत्र अभावी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. एम एस पी दराने तूर विक्री नोंदणीला मुदतवाढ. सन दोन हजार चोवीस पंचवीस या पणन हंगामासाठी केंद्र सरकारने तुरीची एम एस पी सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल जाहीर केलेली आहे. सद्यस्थितीमध्ये तुरीला खुल्या बाजारात सहा हजार नऊशे रुपये तर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळत आहे. शेतकऱ्यांना कशी मिळणार नुकसान भरपाई? कारण केवळ तेहतीस टक्के शेतकऱ्यांनीच केली ई पीक पाहणी, शेतकरी आले अडचणीमध्ये. तर होणार अनुदान बंद. संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना कागदपत्रे सादर करावे, कारण फेब्रुवारीपासून थेट बँक खात्यामध्ये रक्कम जमा होणार. तेलाच्या दरवाढीने बिघडले गणित. लग्न सराईमध्ये पुन्हा दरवाढ होण्याचा व्यापाऱ्यांचा अंदाज. उन्हाळ्यामध्ये पुन्हा वाढणार साखरेचे दर.
सेली आंबाडी तालुक्यातील स्थिती, सोलर पंप नऊ महिन्यांपासून बंद, शेतकरी अडचणीमध्ये, पाण्याअभावी होते धान पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्यांचे जीवन सरकारने अंधारामध्ये लोटले, आमदार नाना पटोले यांचे पत्रकार परिषदेमधून टीकाशस्त्र. ग्रामीण भागामध्ये अठ्याहत्तर हजारांच्या वर लखपती दिदी, बावीसपेक्षा अधिक बचत गटांना उमेदने महिलांना आणले एकत्र. लातूरची तूरडाळ ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि दुबईमध्ये कोट्यावधींची उलाढाल, दर आठ हजारांपर्यंत पोहोचतील. सव्वीस अकराचा सूत्रधार राणाला भारताच्या हवाली करणार, अमेरिकेने दिली मंजुरी, पाकिस्तानला सुद्धा तंबी. शासकीय कर्मचारी तरीसुद्धा स्वस्तातले रेशन, शासकीय कर्मचाऱ्यांना रेशनचा लाभ घेता येत नाही. केवळ आठ हजार फार्मर I D तयार, सेलू तालुक्यातील स्थिती, शेतकऱ्यांचा होणार मोठा फायदा, जनजागृती करणे आवश्यक. एकशे दोन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग, लेक लाडकी योजना, मानवत तालुक्यातील स्थिती. सोयाबीन उत्पादकांना चौसष्ट कोटींची प्रतीक्षा, छप्पन कोटी पासष्ट लाख रुपये मिळाले, थकीत रक्कम द्यावी. मागणीपैकी मिळाले एकोणतीस टक्के रक्कम. प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना कोणाला द्यावे आणि कोणाचे ठेवावे हा मोठा प्रश्न. शेतकऱ्यांनी ई केवायसी केली, मात्र अनुदान कधी? शेतकऱ्यांचा सवाल, अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान. सरकारी योजनांचा तांदूळ तेरमध्ये खुलेआम विक्री, काही क्षणामध्ये पंचवीस ते तीस बॅग तांदूळ केला विक्री, सातशे रुपयांना दिला तांदूळाचा एक कट्टा. लालेलाम टरबूज, कच्च्या फळांना इंजेक्शन, आरोग्याचा प्रश्न गंभीर, कृत्रिम रंगाचा वापर तर नाही ना. मोढ्यामध्ये व्यवहार ठप्प, उदगीर बाजार समितीमध्ये हमाल गुमास्तांमध्ये वाद, दोन दिवसांपासून सौदा नाही. भूजल पातळीमध्ये वाढ, लातूर तालुक्यामध्ये सर्वाधिक पाणी पातळीमध्ये झाली वाढ, अतिपाऊस, जलसंधारण कामाचा परिणाम. घरबसल्या वीज बिल भरणा, चार लाख ग्राहकांनी भरले चोवीस कोटी पन्नास लाख रुपयांचे वीज बिल. रताळे शेती भावली, महाशिवरात्रीनिमित्त रताळी काढणीला वेग, एका एकरामध्ये मिळाले लाखोचे उत्पन्न. यावर्षी आंबा महागणार, गावरान आमरस चाखण्यास मिळण्याची शक्यता कमी, आंबे बहरण्याचे प्रमाण अत्यल्प. चौऱ्याऐंशी योजनांची कामे निम्म्यावरच अडकली, जलजीवन मिशन योजना निधी नसल्याने कामांमध्ये अडथळे. हिंगोली जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी मोजा पैसे, जानेवारीमध्येच भूजल पातळीमध्ये घट, टंचाईचे संकट घोंगावते. गडीत हंगाम संपतोय, ऊसतोड मजूर परतीच्या मार्गावर, वडवणी बाजारपेठेमध्ये वाढणार गर्दी. कालावधी वाढवा, सीएमचे लाडके बहीण भाऊ आक्रमक, हातामध्ये फलक. धरणामध्ये सद्यस्थितीत बावन्न टक्के पाणी, पुढील तीन महिन्यांमध्ये होऊ शकते बाष्पीभवन. सोयाबीन खरेदी बंद, शेतकऱ्यांची होते कोंडी, अडचणी वाढल्या, अनेकांचे सोयाबीन थप्पीला, मुदत संपल्याने खरेदी बंद. उमराणे बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला एकतीसशे रुपये प्रति क्विंटलचा दर, पहिलेच वाहन दाखल, चढाओढीने झाली खरेदी.
महामंडळाच्या योजनेमध्ये घ्या एक लाख रुपयांचे कर्ज. मातंग समाज बांधवांसाठी थेट कर्ज योजना. वाशिम बाजार समितीमध्ये यंदाच्या हळद खरेदीला प्रारंभ. शेतमालाच्या मुहूर्तावर खरेदीवर प्रति क्विंटल तेरा हजार एकशे एक रुपयांचा भाव मिळाला. महारेशीममध्ये नोंदणीचा टक्का घसरला. गतवर्षी राज्यामध्ये दोनशे सोळा हेक्टरवर क्षेत्रावर होती नोंदणी, यंदा केवळ त्र्याहत्तर टक्के. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.